हे बघा, ही जी दुर्दैवी घटना झालेली आहे, ही दुर्दैवी घटना झाली आहे, त्या प्रवृत्तीला जे कोण लोक आहेत त्यांना कठोरात कठोर शासन व्हायला पाहिजे. पण सरसगट बीड जिल्हा हा बिहार होतोय असं जर बोलत असत, आणि आपलं इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सगळ्या जगामध्ये ह्या विषय जातो. आम्ही बीड जिल्ह्यातनं बाहेर जातो, मुंबईसारख्या ठिकाणी जातो, पुण्याला जातो, तिकडं बीडहून बीडचे तुम्ही म्हणलं, बीडचे लोकप्रतिनिधी म्हणलं तर लगेच लोक खालीवर पाहतात, दोन पा पावलं मागं सरकतात. म्हणजे अशा पद्धतीनं प्रतिमा करणं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीनं, वास्तविक आमची जबाबदारी काय? बीडचा बिहार होतोय, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे. आम्ही जबाबदारीनं आम्ही चेहरा आहे, लोकांचा चेहरा आम्ही आहेत, ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे. ही गोष्ट जी काय आहे, बीडचा बिहार होतोय, बीडचा बिहार झालाय, ते पिढ्याना पिढ्या पुढच्या ज्या काय आहेत, एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे. ही बीडची बदनामी होणं सुद्धा मला मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे.
पण तशा स्वरूपात तशा तशा
बीडची बदनामी कोण करताय नेमका?
नाही, मला नाही सांगता येणार.
स्वरूपाचे व्हिडिओ पण चालले.
जे कोण तुम्ही म्हणताय मला की बीडचा बिहार होतोय, ते असं नाहीये माझं म्हणणं आहे. बीडमधनं आज आंतरराष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये विजेतेपद आणणारं संघ, त्याचं नेतृत्व करणारे आमच्या बीड जिल्ह्यातील एक माऊली आहे प्रियंका इंगळे. बीड हे चांगल्या गोष्टी बघायला पाहिजे. ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे, पण माझी सगळ्यांना विनंती राहील आपल्या माध्यमातून, ह्याच्यात कुठेही राजकारण होऊ नये. न्याय हा स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखाच्या कुटुंबाला मिळाला पाहिजे. तो विषय वेगळा आहे, मला ह्याच्यामध्ये राजकारण मी आणू शकत नाही. जिथं विषय स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येच्या बाबतीत आहे त्याच्यामध्ये मी माझी ही भूमिका असेल. हा जो विषय आहे की बाबा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे, हा वरचा विषय आहे आणि हे विषय राजकीय असं मला वाटतं. याच्यामध्ये माझी अजून एक भूमिका तुमच्या माध्यमातून, या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असेल, हे राजीनामा हा विषय ते बघत राहतील ज्यांना राजकारण करायचं, पण ही भूमिका असली पाहिजे की एक आरोपी ह्याच्यामधला हा अजून सुद्धा फरार आहे, अजून सुद्धा भेटला नाही, त्याला तुम्ही पकडा. याच्यासाठी पुढच्या अजून मार्चच्या अधिवेशनामध्ये तोपर्यंत त्याला त्याला जर का पकडलं नाही, शोधून आणलं नाही, तर सरकारला त्या बाबतीत मी जाब विचारायला तयार आहे.